स्टार प्रवाह वाहिनीवर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आता घराघरात पाहिली जाते. आताच्या घडीला ही मालिका एका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेत लवकरच कला आणि अद्वैत राहुलचं सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे. राहुल रजनीच्या श्रीमंत मैत्रिणीच्या मुलीशी साखरपुडा करून लग्न करण्याच्या तयारीत आहे, तर दुसऱ्या बाजूला नैनाचा तिच्या शाळेतल्या मित्राशी तिच्या मनाविरुद्ध साखरपुडा होणार आहे. असा सिक्वेल सध्या मालिकेत सुरू आहे. नव्या प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे राहुल विरुद्ध पुरावे गोळा करून त्याच्या साखरपुड्याच्या दिवशी कला राहुलचं सत्य चांदेकर कुटुंबासमोर आणणार आहे असं दिसत आहे. नैना आणि राहुल लग्नातून पळून गेल्यावर ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तिथले पुरावे कलाने गोळा करून एका पेन ड्राईव्हमध्ये आणले आहेत. साखरपुड्याच्या दिवशी कला नैनाला घेऊन चांदेकर मॅन्शनमध्ये येते. राहुल मुलीला अंगठी घालणार इतक्यात कला त्यांना अडवते आणि म्हणते, थांबा, हा साखरपुडा होऊ शकत नाही. नैनाताई लग्नातून राहुल बरोबर पळून गेली होती. अद्वैतला पेन ड्राईव्ह देऊन लग्नाच्या दिवशी नैना राहुल ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्याचं फुटेज कला सगळ्यांना दाखवते आणि एवढंच नाही तर नैनाताई राहुलमुळे प्रेग्नेंट आहे असा कला सगळ्यांना सांगते. हे ऐकता सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसतो आणि आबा राहुलच्या कानशिलात लगावतात. हा भाग 10 एप्रिल रोजी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. अद्वैतला पेन ड्राईव्ह देऊन लग्नाच्या दिवशी नैना राहुल ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्याचं फुटेज कला सगळ्यांना दाखवते आणि एवढंच नाही तर नैनाताई.